घरगुती वादातून पतीने पत्नीची अत्यंत निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. पतीने पत्नीच्या गळ्यावर शिलाई मशीनच्या कात्रीने वार करून तिची हत्या केली. पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
लक्ष्मी होती माझ्यासाठी. मला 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 मारायचा प्रयत्न केला, हे मला फार उशिरा कळालं. उशिरा लक्ष्मी बरोबर नव्हते. मी काय करणार, मी माणूसच आहे. मला संरक्षणासाठी मला एवढं मला खूप वाईट करायची वेळ आली. मला माझी इच्छा नव्हती तिला मारावं किंवा काय करावं म्हणून. लक्ष्मी होती, एक जन्माला पोराला दिलं तिने, एक आई होण्याचं भाग्य हिच्या मग, आणि मला मारायचा प्रयत्न करते. हिचे भाऊ भाऊ पांडुरंग आगाव, शेषराव सानप.
क्रौर्याची परिसीमा गाठणारी ही घटना आहे सुसंस्कृत पुणे शहरातील.
करायचं काय करू आता? नळ
सैतानाचाही थरकाप उडेल असं कृत्य करणारा हा आहे शिवदास गीते. या नराधम नवऱ्यानं आपल्या पत्नीची शिलाई मशीनच्या कात्रीने वार करून जीवनयात्रा संपवली.
बोलतो माझं
तो इतक्यावरच थांबला नाही, तर हत्येनंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पत्नीचा व्हिडिओही चित्रित केला.
माझ्या संरक्षणासाठी मला इथं मारावं लागलं. मी त्या पोराच्या भविष्य होण्यासाठी केलं असं. मला नाही होता, माझ्याजवळ कोणतं पर्याय ठेवा आता येणे. मला याने मारून टाकायचा प्रयत्न केला होता. हिने माणसं सुद्धा पेरलेली आहे तिथं पुण्यामध्ये, हिचे 100% पेरलेली आहेत. आहेत
या हैवानानं आपल्या चिमुरड्या लेकरासमोरच त्याच्या आईची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली.
म्हणजे काय करू आता? हे लेकराचं काय गुन्हा आहे हो?
पत्नीचा जीव घेतल्यानंतर त्यानं हत्येचं कारणही कथन केलं.
याला जन्म दिला तर तिलाही मारायचा विचार केला असेल मी, काय नाही करू शकत.
हा सर्व प्रकार त्यांचा लहानगा मुलगा शेजारी एका खुर्चीवर बसून निश्चितपणे पाहत होता.
आणि तुम्ही लेकराचं केला असेल ना,
आपल्या बापानं काय केलं याचं हे समजण्याचं वयही त्या लेकराचं नाहीये.
नाही नाही केलं नाही असं मला करावं लागलं. काय करू आता?
घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा खराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता. त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक 40/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
पुण्यातील खराडी परिसरात बुधवारी पहाटे झालेल्या हत्याकांडाने खळबळ माजली. धक्कादायक बाब म्हणजे हत्याकांडानंतर बनवलेला व्हिडिओ शिवदास गीतेने कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवरही पाठवला. आरोपी शिवदास गीते मूळचा बीडमधील, तर पत्नी ज्योती अहिल्यानगरची. तो न्यायालयात टंक लेखक आहे. पुण्यातील खराडी परिसरात पती पत्नी भाडे तत्वावर खोली घेऊन राहत होते. गेल्या काही दिवसांपासून गीते दाम्पत्यात कौटुंबिक कारणांवरून वाद व्हायचे. 22 जानेवारीला पहाटे शिवदास गीते आणि पत्नी ज्योती यांच्यात वाद. शिवदासने घरातील कात्रीने ज्योतीच्या गळ्यावर वार करत हत्या केली.
अशा घटनांमध्ये आरोपीला शिक्षा होण्याबरोबरच त्या छोट्या मुलाचा पण त्यांनी जीव घेतलेला आहे. अशा प्रकारनी कुणालाही छळ करण्याचं धारिष्ट होऊ नये आणि पती पत्नीत ते विसमत असतील तर ते समझोत्याने आणि चांगल्या मार्गाने सुटावेत यासाठी म्हणून प्रयत्न झाले पाहिजेत. पण या घटनेमधल्या आरोपीला शिक्षा होण्याच्या बरोबरच परत अशा घटना घडू नयेत म्हणून थोडं आसपासचे शेजारी, नातेवाईक यांनी सुद्धा जागृत भूमिका घेतली पाहिजे.
मी जेव्हा जेव्हा ह्याच्याबद्दल बोलते माझ्यावर उलटे आरोप होतात की या सारखंच बोलतात सरकारच्या विरोधात. मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली, एवढी अस्वस्थता देशात, एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, ऑल पार्टी मीटिंग बोलवा. कधीतरी राजकारण भारत बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी सगळे एकत्र ॲटलीस्ट हे जे अस्वस्थता आहे ती शांत करण्याची गरज आहे.
राक्षस, नराधम, हैवान, सैतान हे सगळे शब्द कमी पडावेत असं कृत्य शिवदास गीतेनं केलं.
माझं पोटं पडलं माझं पोटं पडलं, माझं का आता
सर्व पुरावे बघता हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून फासावर लटकवलं पाहिजे, जेणेकरून असा क्रूरतेचा कळस गाठण्याची कुणाची हिंमत होणार नाही.
मी जास्त मला मारायचा प्रयत्न केला.
बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.